नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आमदार सतेज पाटील यांच्यामुळेच बिद्री कारखान्यात संधी, जीवन पाटील. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या तज्ज्ञ संचालकपदी जीवन पाटील यांची नुकतीच निवड झाली. त्यांच्या निवडीने जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. संचालकपदी निवड झाल्यानंतर भुदरगड तालुक्यात त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. काँग्रेस पक्षात चांगलं काम करणाऱ्यांना चांगली संधी देण्याचं काम आमदार सतेज पाटील यांनी केलं आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी बिद्री कारखान्यात संचालक म्हणून संधी दिली, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. यावेळी maza maharashtranews या चॅनलला सदिच्छा भेट दिल्यानंतर संचालक पाटील म्हणाले,
maza maharashtra न्यूजला माझा नमस्कार. गेल्या दीड वर्षापूर्वी बिद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आमचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, राज्याचे नेते, माजी पालकमंत्री म्हणून ज्यांनी अतिशय गेल्या पाच वर्षाच्या कालावधीत चांगलं काम केले, बिद्री मला उमेदवार देण्यासाठी बराच प्रयत्न केला, परंतु चार तालुक्याचा बिद्री सहकारी साखर कारखाना असताना त्यामुळं काही साहेबांना अडचण आणि मला थांबण्याचा त्यांनी सल्ला दिला. मी त्यांच्या सल्ल्यानुसार थांबलो आणि त्यांनी मला एक दीड वर्षाच्या कालावधीतच जसं बोलल्याप्रमाणे आमचे नेते सतेज पाटील साहेबांनी मला बिद्री कारखान्यामध्ये तज्ज्ञ संचालक निवड केली. अतिशय या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाहिला तर असा नेता आपल्याला पाहायला मिळणार नाही, जो पक्षासाठी ताकदीने काम करतो. काँग्रेस पक्षाने ज्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं त्याला संधी देण्याचं काम या जिल्ह्यामध्ये प्रथमतः पाहिलं तर बंटी पाटील साहेबांना आज आपल्याला सर्वसामान्य कार्य न्याय देणारा नेता आपल्या या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. अशामुळे या या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या काँग्रेस वाढत गेलेली आहे. बिद्री कारखान्याच्या माध्यमातून मी माझ्या अकोले जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पाहिलं तर जवळजवळ एकवीस कोटीची कामे मी या माझ्या माध्यमातून बंटी साहेबांच्या माध्यमातून केलेली आहेत. नंतर जे साडेतीन मला कार्य कार्यकाळ मिळतोय बिद्री कारखान्यात तज्ज्ञ संचालक, त्या कालखंडामध्ये जे सभासदांना जे न्याय देण्याचे जे काम करणार आहे ते शंभर टक्के सभासदांचं सभासद असतील किंवा ते ज्यांचा ऊस, ज्या गोरगरीब शेतकऱ्यांचा ऊस कसा जाईल माझ्या कारखान्यामध्ये कारखान्यात त्यासाठी सुद्धा काम करणार. आमचा काँग्रेस पक्ष बंटी साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये कसा वाढेल, बंटी साहेबांचं काम कसं घराघरापर्यंत पोहोचवायचं, राहुल गांधी जसं आता काम करत आहे त्या प्रकारे काम आमच्या नेत्याचं बंटी पाटलांचं काम आहे, ते काम कसं घराघरापर्यंत पोहोचवायचं काम मी माझ्या मतदारसंघामध्ये करणार आहे. असंच काम उद्याच्या कालावधीमध्ये सुद्धा बिद्री कारखान्याच्या माध्यमातून काम करण्याची संधी मला साहेबांनी दिली, त्याचं शंभर टक्के सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी maza maharashtranews चॅनलचे मुख्य संपादक सुरेश पाटील यांना जीवन पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन चॅनलकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केलं. इथून पुढे आपल्याला सहकार्य मिळावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी पांडुरंग चव्हाण, दत्तात्रय कलकुटगी आदी उपस्थित होते. maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.